1.5 ते 2 वर्षापासून काम करते. माझे मिस्टर महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही स्टेटमध्ये काम करतात, तर त्यांना ॲज अ सपोर्ट सिस्टीम म्हणून मी काम करते. तर या सिस्टीममधील मला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे एज्युकेशनल फाउंडेशन. म्हणजे इथं आल्यानंतर तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असो, कम्युनिकेशन स्किल असो, स्टेज डेअरिंग असो, या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात, ज्यामार्फत तुम्ही माझ्यात झालेला सुद्धा बदल बघू शकताय. कारण मी पण एक हाऊसवाईफ आहे, मी पण कधीतरी साडीत असायचे, माझ्या पण डोक्यावर पदर असायचा. तर ह्या सिस्टीमची ताकद बघा, आज मी ड्रेसमध्ये आहे आणि हा कोट घालायची ताकद फक्त आणि फक्त या वेलपे सिस्टीमचीच आहे आणि त्यासाठी मी thank you म्हणते. त्याचबरोबर आज बऱ्याच महिला इथं उपस्थित आहेत, ज्या स्वतःच्या घरातल्या ज्या कुणीतरी भगिनी आहेत, माता आहेत, त्याचप्रमाणे कुणाच्या तरी मुली आहेत, त्यांना तर हा एक best of the best opportunity आहे. कारण इथं प्रत्येक महिला कुणावर तरी डिपेंड आहे, म्हणजे ते वडील असो, भाऊ असो, त्याच्यानंतर काका असो, मामा असो, तर तुम्हाला डिपेंड इंडिपेंडंट बनण्याचा हा best of the best platform आहे. कारण मी या कंपनीच्या मार्फत वेगवेगळ्या टूर केलेल्या आहेत, त्या सगळ्या डोमेस्टिक असो किंवा इंटरनॅशनल असो, त्या सर्व आम्ही विन केलेल्या आहेत. आम्ही दोघं मिळून ही त्या विन करतो. त्याचप्रमाणे आमचा असं गोल आहे की प्रत्येक प्रत्येक कॉन्टेस्ट असो, ती असो मग डोमेस्टिक ट्रिपची असो किंवा कोणतीही असो, ती आम्ही विन करायचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक आठवड्याला किमान 1 लाखाचा चेक मिळावा हा आमचा आता इथून पुढे टार्गेट असणार आहे. आणि आमच्या टीममधील पण बरेचसे असे व्यक्ती आहेत, त्याचप्रमाणे कपल आहेत, त्यांनाही जास्तीत जास्त इन्कम कसा होईल त्यासाठी आमचं सध्या नियोजन चाललेलं आहे. त्याचप्रमाणे यामार्फत टूर वेगवेगळ्या करताना मी एवढं सांगते की हेल्थ बरोबर, वेल्थ बरोबर हेल्थ पण तेवढीच महत्त्वाची आहे. कारण कंपनीचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत, त्यामध्ये बूस्टर असो जे आम्ही रेग्युलरली यूज करतो. तुम्ही दिवसभर कितीही थकला असाल, कारण आम्हाला दोन दोन स्टेटमध्ये जाऊन काम करावं लागतं आणि त्यामुळे तुम्ही दिवसभर कितीही थकला असाल तर पुन्हा तुमची इम्युनिटी बूस्ट करायचं काम हे बूस्टर हे काम करतं. त्याचप्रमाणे वेलकेअर टॅबलेट असो, त्याचप्रमाणे महिलांसाठी वेलनारी कॅप्सूल्स आहेत, त्या महिलांच्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत पिरियड्समधल्या, त्या पूर्णपणे त्याच्यावरती रिकव्हरी करायचं काम हे कॅप्सूल करतं. त्याचप्रमाणे वेलनारी स्प्रे आहे. मी महिलांना आता जाता जाता एवढंच सांगेन की if you want to become a successful daughter, a successful son, a successful man, a successful women in your whole entire family, then you can definitely come with WellPay and fulfill your all dreams. तर तुम्हा सर्वांना मी वेलपेमध्ये येण्यासाठी वेल विश करते आणि इथे थांबते. Thank you. Jai Hind, Jai Welpay.